आज आरोहण सेवा फाउंडेशनचं ओपनिंग करण्यात आलं. कुमठा नाका सुरवसे नगर येथे जनता हाऊसिंग सोसायटीमध्ये आज ओपनिंग करण्यात आलं. इथे आज सर्व मेंबर्स सेवा फाउंडेशनचे हजर होते. आज ठराव पास करण्यात आला की इथे हॉस्पिटलची सुरुवात, OPDची सुरुवात करण्यात येईल. या OPDमध्ये आजपासून जे गरीब जनता आहे त्यांची ट्रीटमेंटची सोय करण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त 15 दिवसामध्ये एक कॅम्प गायनोकॉलॉजीवर स्त्रियांसाठी आयोजित करण्यात येणार आहे आणि एक महिन्यामध्ये जे विकलांग मुलं आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या ज्या काही क्वालिटीज आहेत त्या स्टेजवर सादर करण्यात येतील, त्यासाठी एक कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. तर अशा या तीन गोष्टींचं आज ठराव पास केला गेला आरोहण सेवा फाउंडेशनच्या मीटिंगमध्ये.
नमस्कार, मी डॉक्टर विजयकुमार इंगळे. एक बऱ्याच दिवसापासून मी आणि माझी पत्नी डॉक्टर दीपश्री यांच्या मनामध्ये असा एक विचार घोळत होता की करायला पाहिजे, समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो. तर त्या विचारानं आम्ही डॉक्टर श्याम गायकवाड सर आणि पंडित सर यांच्याशी चर्चा करून एक आरोहण चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांसाठी आणि गोरगरीब लोकांसाठी चॅरिटेबल OPD आणि चॅरिटेबल हॉस्पिटल एक सुरुवात आपण करत आहे. भविष्यामध्ये आपल्याला बऱ्याच योजना राबवायचा आपला मानस आहे. एक सिंगिंग स्कूल असेल किंवा पॅरामेडिकल कॉलेज असेल किंवा असे बरेच उपक्रम राबवायचा आपल्याला हा मानस आहे.
आज या फाउंडेशनमध्ये माझी पूर्ण टीम माझ्याबरोबर आहे आणि या टीमला घेऊन एक चांगलं कार्य सेवा या माध्यमातून करायचं असं आम्ही फायनल केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आम्ही आज एक सुरुवात करीत आहोत सिंगिंग स्कूल. सोलापूरमध्ये एक चांगल्या सिंगिंग स्कूलची गरज होती, जिथे हार्मोनियम, तबला क्लासेस शिकवता येतील. ह्याच्या व्यतिरिक्त एक फाउंडेशनतर्फे एक हॉस्पिटल आम्ही चालू केलेलं आहे. ह्याच्यामध्ये चॅरिटेबल हॉस्पिटल हे आहे, OPD आहे आणि याच्यातून आमची इच्छा हे आहे की सोलापूरमधल्या जे गरीब नागरिक आहेत त्यांना त्याच्यातून मदत मिळावी. त्याचं that is the only intention of doing this. आणि याच्या व्यतिरिक्त डॉक्टर इंगळे सर आहेत, हे सेक्रेटरिएट शिवाय ते OPD ते स्वतः सांभाळत आहेत. डॉक्टर श्याम आहेत, सोहनजी आहेत, मॅडमजी आहेत, महेशजी आहेत. तर असं सगळे मिळून आता आम्ही हातभार लावतो आहे आणि जास्तीत जास्त चांगलं कसं होईल याला हे प्रयत्न करतो आहे.
दसरा सण चे औचित्य साधून आज AAROHAN SEVA FOUNDATION याचे उद्घाटन झालेले आहे आणि त्यांचे उद्घाटन माननीय राजेंद्र पंडित सर, आमचे या संस्थेचे फाउंडर किंवा सर्वात स्ट्रॉंग पिलर जे आहे, त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आणि या निमित्ताने मी सर्वांना म्हणजे आव्हान देतो की आमच्या जे फाउंडेशन आहे, AAROHAN SEVA FOUNDATION, यांना सहकार्य करावे आणि प्रेम द्यावे.